हृदयविकाराच्या झटक्याने आईच्या मांडीवर दहा वर्षे चिमुकल्याचा दुर्दैवी अंत झाला असून कोल्हापूरच्या कोडोलीमधील आनंदनगर इथं घडली धक्कादायक घटना. श्रावण अजित गावंडे असं मृत्यू झालेल्या चिमुकल्याचं नाव असून हृदय पिळून टाकणाऱ्या या घटनेनं गावंडे कुटुंबियावर शोककळा व दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर गावामध्ये शोककळा पसरली. तीन वर्षापूर्वी अशाच प्रकारे गावंडे कुटुंबियांनी आपली मुलगी गमावली होती. बुधवारी रात्री गणेश मंडळाच्या मंडपात मित्रासोबत खेळत असताना श्रावणला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर तो घरी आल्यावर आईच्या मांडीवर डोकं ठेवून बसला असता हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी श्रावणला डॉक्टरकडे नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केले.
माझं नाव गजानन विठ्ठल गावडे, राहणार राहणार कोडोली, आनंदनगर, शिवनेरी गल्ली. तिथं आमचा पुतण्या शिवनेरी मंडळात खेळत असताना, मुलांच्याबरोबर खेळत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तसंच तो पळत आई घरी आला, आईकडे, आईच्या मांडीवर आला आला आणि बसला आणि तिथंच शांत झाला. त्याच्या अगोदर एक तीन वर्षा अगोदर त्याची लहान बहीण अशीच खेळत असताना तिचंही असंच निधन झालं होतं.